Kon Hotis Tu Kay Zalis Tu भागाची सुरुवात होते अमृतापासून. तर आता इथे अमृता फोन करत असते आणि सांगत असते काय काय पाहिजे तिला फराळ म्हणून. अगदी घरगुती चवीचा फराळ हवाय मला असं म्हणते आता इथे अमृता. लिहून घ्या असं म्हणते ती. 3 किलो चकली असं म्हणते आता इथे अमृता आणि रवा लाडू 2 किलो आणि शंकरपाळे असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे तेवढ्यातच विद्या आलेली असते आणि ती सगळं ऐकणारच असते. तेवढ्यातच आता इथे अमृता फोन बंद करते. अगं तुझं अजून फोनवरच बोलणं चालू आहे का? आमच्या वहिनीनी तर कामाला सुरुवातच केली बाबा असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे अमृता म्हणते हो का असं म्हणते आता इथे अमृता. नुसतं कामाला सुरुवात करून का उपयोग असं म्हणते आता इथे अमृता. हाताला चव पण हवी ना असं म्हणते आता इथे अमृता. आई आई विचार ना काकूला असं म्हणते आता इथे अनुष्का. बरं अमृता वहिनी, दिवाळीच्या सामानात आपण काटकसर केलीत म्हण असं म्हणते आता इथे विद्या. मुलांच्या कपड्यांचं काय असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे अमृता म्हणते असं काय करताय वहिनी, काटकसर करायची ठरली आहे ना आपली असं म्हणते आता इथे अमृता. एवढे पैसे नाही आहेत आपल्याकडे असं म्हणते आता इथे अमृता. यावर्षी कोणीच नवीन कपडे घेणार नाही हो की नाही असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे नकार दिलेलेच बघा प्रेक्षको अमृताने विद्याला. मुलांना हे सगळं कुठे करते असं म्हणतात अमृताला विद्या. आणि कसंही महाग येणार आहेत त्यांचे कपडे, किती पैसे लागणार आहेत, मुलांसाठी घेऊयात ना कपडे असं म्हणतात इथे विद्या. तुमच्या मुलीला माहिती आहेत का तिचे बाबा केवढे पैसे कमवतात ते असं म्हणते अमृता. तर आता चेहरा पडतो विद्याचा बघा प्रेक्षक हो. तर आता तिला खूप वाईट वाटायला लागतं. तर आता अमृता म्हणते सांगा ना तिला माहिती आहे का असं म्हणते आता इथे अमृता. तर आता विद्याच्या डोळ्यात पाणी येतं. अनुष्का असं म्हणते आता विद्या, जा बाळा बाहेर जाऊन पार्थ बरोबर खेळ असं म्हणते आता विद्या. तर बाहेर जाते बघा प्रेक्षक अनुष्का. माहीत नसेल तर सांगा तुमच्या मुलीला असं म्हणते अमृता. एवढा खर्च नाही झेपणार आपल्याला, तिच्यासमोर हे सगळं बोलायची गरज होती का असं म्हणते विद्या. लहान आहे ती असं म्हणते विद्या. का असं म्हणते अमृता, आपले बाबा किती कमावतात हे तिला माहीत हवं ना असं म्हणते अमृता. म्हणजे तेवढीच अपेक्षा ठेवेल ना ती असं म्हणते आता इथे अमृता. आणि आम्ही तर किती दिवस पोषणार आहोत तुम्हाला, आमचा संसार आहे की नाही असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे विद्याला खूप वाईट वाटतं बघा प्रेक्षक हो. तर आता तिच्या डोळ्यात खूप पाणी वगैरे असतं. तर आता विद्या म्हणते अमृता तू. तर आता इथे बघा प्रेक्षक हो अमृता एक मिनिट असं म्हणून आता उदय आलेला असतो बघा प्रेक्षक हो गिफ्ट घेऊन अमृतासाठी. तर आता इथे विद्या थांबलेली असते. तर आता इथे उदय गिफ्ट घेऊन आलेला असतो अमृतासाठी. तुझ्यासाठी एक गोष्ट आणली असं म्हणतो आता इथे उदय. काय असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे गिफ्ट रॅप करून आणलेलं असतं उदयने आणि आता त्याच्यामध्ये साडी असते बघा प्रेक्षक हो, खूप छान साडी असते. तर आता इथे विद्या बघते पाठीमागे. तर आता खूप छान साडी दिलेली असते उदयने त्या अमृतासाठी. बघते आता विद्याने, तिच्या डोळ्यात खूप पाणी असतं बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता खूप खुश झालेली असते ती साडी बघून बघा प्रेक्षक हो. कशी आहे असं म्हणतो आता इथे उदय. खूप सुंदर आहे असं म्हणते आता अमृता. आवडली असं म्हणतो तो. Thank you असं म्हणते आता इथे अमृता. बरं मला सांग असं म्हणतो आता उदय. फराळाचं काय चालू आहे ना? हो तेच चालू आहे असं म्हणते अमृता. बरं फार वेळ घेत नाही मी तुझा, तुझं चालू दे मी आहे असं म्हणतो आता इथे उदय. तर आता इथे अमृता आणते बघा प्रेक्षक हो ती साडी. तर आता इथे अमृता म्हणते विद्यावहिनी असं म्हणते अमृता, उदयने माझ्यासाठी साडी आणली आहे असं म्हणते आता अमृता. पहा ना असं म्हणते आता इथे अमृता, कशी आहे असं म्हणते आता ती. आवडली तुम्हाला असं म्हणते आणि नाटक करायला लागते बघा प्रेक्षक हो अमृता. तर आता इथे ती साडी खूप छान असते आणि खूप जास्त आवडलेली असते विद्याला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या म्हणते आता म्हणालात ना हो असं म्हणते विद्या.
काटकसर करायची आहे असं म्हणते विद्या. नवीन कपडे कोणालाच घेता येणार नाही असं म्हणते आता विद्या. मग असं म्हणते विद्या, आता विसरलात का बोललात ते असं म्हणते विद्या. हो मी कशी विसरेन असं म्हणते आता इथे अमृता. माझा नवरा मोठा बिझनेस सांभाळतो, तेही काकांच्या गैरहजेरीत, मग मी कशाला काटकसर करायची असं म्हणते अमृता. ते काम तुमचं आहे असं म्हणते अमृता आणि ते तुम्ही इमानदारीने करायचं आहे बरं का असं म्हणते आता इथे अमृता. तर उगाच हे असं मीठ चोरून कावेरीची मदत करण्यापेक्षा असं म्हणते अमृता, माझ्याकडे किल्ले आहेत हे विसरू नका असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे अमृता म्हणते एवढं लक्षात ठेवलं ना तर मी तुम्हाला काहीही कमी पडू देणार नाही असं म्हणते आता इथे अमृता. बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता खूप हसते. तर विद्या म्हणते नको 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 असं म्हणते आता विद्या, त्यापेक्षा मी काटकसर करेन असं म्हणते आता इथे विद्या. तर आता चेहरा पडतो बघा प्रेक्षक हो अमृताचा. तर आता तिकडून निघून जाते विद्या. तर आता इथे अमृता मात्र आपल्या इगोमध्ये असते की माझ्याकडे चाव्या आहेत म्हणून. तर आता इथे अमृताला खूप माज आलेला असतो. तर आता इथे दुपार झालेली दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता इथे असं दाखवलेलं आहे की यश मदत करत असतो कावेरीची बनवण्यासाठी आता सगळा तो फराळ. तर आता तो म्हणतो तिखट पदार्थात जरा साखर घातली ना तर अजून त्याची चव चांगली लागते, नेहमी लक्षात ठेवा असं म्हणतो आता यश. तू welcome असं म्हणतो तो. तर आता इथे तो म्हणतो मला खात्री आहे तुम्ही जिंकाल, ऑल the best असं म्हणतो आता इथे यश. आता जाताय का असं म्हणते आता कावेरी. जातो जातो असं म्हणतो आता इथे यश. तर आता कावेरी म्हणते कुठे ठेवलंय तो परतनं असं म्हणते ती. तर आता देतो यश तिला परतनं आणि आता कावेरीच्या हातामध्ये ते परतनं असतं बघा प्रेक्षक हो. यश तू काय करतोयस इकडे असं म्हणत होता यमुना येते, कारण परतनं देताना बघते ना ती आता यशला कावेरीला कसा करायचा सुरुवात, रेसिपी बघू का असं म्हणते आता इथे अमृता. तर आता इथे अमृता ड्रामा करायला लागते बघा प्रेक्षक हो. तर आता ती भाजत वगैरे असते काय काय मावशी असं म्हणते आता इथे अमृता ये ना असं म्हणते आता इथे अमृता ये ना, अगं रव्याचे लाडू करायचे आहेत ना, रवाच भाजत होते, तू खाऊनच बघ माझ्या हातचे रव्याचे लाडू असं म्हणते अमृता. अगं लाडवांचं काय घेऊन बसली आहेस, सगळाच फराळ चांगला होणार आहे बघ असं म्हणते सुलक्षणा आता अमृताला. त्या कावेरीपेक्षा असं म्हणते आता इथे सुलक्षणा. मावशी अगं असं म्हणते अमृता, मी सगळं हे स्पर्धा म्हणून करतच नाही आहे, उलट माझ्या खर्चांसाठी काय करू आणि काय नको असं झालंय मला असं म्हणते अमृता. तर आता इथे सुलक्षणा म्हणते हीच तर खरी ओळख आहे गृहलक्ष्मीची, छान, पण सुगरण म्हणून तुला एक सांगणं आहे माझं असं म्हणते आता सुलक्षणा. गोड पदार्थांमध्ये कणभर मीठ घातलंस ना तर तो पदार्थ चवीला एकदम छान होतो आणि ह्या रव्याच्या लाडवांमध्ये थोडासा खवा घाल म्हणजे बघ कसे उत्तम होतात की नाही असं म्हणते सुलक्षणा. असं म्हणते अमृता. चालू दे चालू दे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे अमृता बघा प्रेक्षक ड्रामा करत असते आणि ह्या काय कावील तुझ्या हातात असं म्हणते यमुना, म्हणजे तू हिला मदत करत होतास ये नाही आम्ही ती असं म्हणते आता यश मा मा असं सांगत आता यमुना बाहेर जाते आणि सुलक्षणाला बोलवायला जाते ती. यमुनाताई असं म्हणते आता इथे कावेरी. मा मा असं म्हणत असते आता यमुना. काय झालं गं असं म्हणते सुलक्षणा. हा बघ असं म्हणते आता इथे यमुना सुलक्षणाला. यश असं म्हणते सुलक्षणा. तर आता इथे सुलक्षणा म्हणते तुझं काय काम आहे इथे असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता इथे यश मात्र काय बोलाय समजतच नाही. सांग यश असं म्हणते यमुना. काय विचारते मा, सांग यश असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे यमुना म्हणते मा यश कावेरीला मदत करतोय असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे सुलक्षणा बघते दोघांकडे, कावेरी आणि यशकडे. आणि यश सारख्या शेफने मदत केल्यावर कावेरीचा फराळ चांगलाच होणार ना, यश सारख्या मास्टर शेफने केल्यावर मग कुठलं कॉम्पिटिशन कुठलं काय असं म्हणतात इथे यमुना. ह्याने कावेरीशी लग्न केलं ते कमी होतं काय की आता चिटिंग करायला लागलाय, मला यशने अजिबात मदत केली नाही असं म्हणते कावेरी. खोटं बोलतेस तू असं म्हणते इथे यमुना. आणि यश आपल्या घरात पुरुषांनी किचनमध्ये आलेला मला चालत नाही असं म्हणते आता यमुना. यामिनी असं म्हणत होता यश. फर्स्ट ऑफ ऑल असं म्हणतो यश, हे किचन नाही आहे असं म्हणत होता इथे यश. आणि मी इथे कावेरीला मदत करायला आलो नव्हतो, मी कावेरीला सामान मिळाले की नाही हे बघायला आलो होतो असं म्हणत होता इथे यश. मा माझ्या बायकोला का हवंय काय नकोय हे तर बघू शकतो ना मी असं म्हणत होता इथे यश. आणि हो कावेरीला माझ्या हेल्पची गरज नाही असं म्हणत होता यश. आणि माझी खात्री आहे दिवस संपवायच्या आत त्यांचा सगळा फराळ तयार असेल असं म्हणत होता इथे यश. कावेरी असं म्हणत होता यश, हे जवळ होतं ना तुम्हाला, हे घ्या असं म्हणत होता इथे यश. तर आता इथे कावेरी घेते ते. मा तू यशचं काही ऐकू नकोस असं म्हणतात यमुना. माझा यशवर पूर्ण विश्वास आहे असं म्हणतात इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुनाचा प्लॅन फ्लॉप होतो. तो म्हणतोय ना असं म्हणते सुलक्षणा, त्याने कावेरीला मदत केली नाही म्हणून असं म्हणतात इथे यमुना. तर आता इथे खूप खुश होतात कावेरी आणि यश, मग नसेलच त्याने केली असं म्हणतंय ती. तर यमुनाला मात्र राग येतो बघा प्रेक्षक हो. तर गप्प बस असं म्हणतात इथे सुलक्षणा, तिला हात करून सांगते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सुलक्षणा बघते कावेरीकडे आणि म्हणते आणि तुझा सगळा फराळ करून झाला ना तरीसुद्धा असं म्हणते सुलक्षणा, तरीसुद्धा तो चवीला कसा आहे ना ते महत्त्वाचं आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. यमुना असं म्हणते आता इथे सुलक्षणा आज संध्याकाळी असं म्हणते सुलक्षणा, तोंड सारख्या दिसणाऱ्या ताट्यांमध्ये अमृताने आणि कावेरीने केलेला फराळ घालून ठेव असं म्हणते आता ती सुलक्षणा यमुनाला. त्या ताटात कुणाचा फराळ आहे हे जाणून घ्यायची मला गरजच नाही असं म्हणते आता इथे सुलक्षणा. त्या चवीवरूनच ठरेल कोण कुठला फराळ बनवलाय ते असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि तिलाच मिळणार पूजेचा मान असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर आता सगळ्यांनाच धक्का बसतो, का बोलते ही सुलक्षणा म्हणून, म्हणजे कावेरी आणि यशला. तर आता इथे संध्याकाळ झालेलं दाखवले बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सगळा फराळ करून ठेवलेले असतात. मला वाटलं नव्हतं एवढं सगळं मला जमेल असं म्हणतात इथे कावेरी, पण इच्छा असली की काही जमू शकतं हे खरं आहे असं म्हणते कावेरी. आणि यमुना बघते सगळा फराळ, देवीला नैवेद्य दाखवते फराळाचा असं म्हणतात इथे कावेरी. आणि यमुना सगळं बघत असते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सगळा प्लेटमध्ये फराळ घालून ठेवते कावेरी आणि आता ती झाकून ठेवते तो फराळ. तर आता इथे कावेरी झापते तो फराळांची प्लेट आणि आता ती बाहेर घेऊन जात असते बघा प्रेक्षक हो फराळ निवेदला दाखवण्यासाठी. तर आता इथे यमुना येते आणि आता ती पॅक करते बघा प्रेक्षक हो. सगळं जे बनवलेलं असतो ना फराळ कावेरीने तो सगळा आता डब्यांमध्ये भरून घेते बघा प्रेक्षक हो यमुना. तर आता इथे यमुना सगळा फराळ घेते आणि तो त्या डब्यांमध्ये सगळा भरून घेते बघा प्रेक्षक हो. लाडू वगैरे जे जे बनवलेले असते ना कावेरीने ते सगळे यमुना भरून ठेवते. आई मोठी आली मोठी लाडू करते म्हणे असं म्हणते आता इथे यमुना. आणि आता ती सगळा फराळ वगैरे भरून घेते बघा प्रेक्षक हो कावेरीचा. आणि आता ती करंजा वगैरे बघते आणि म्हणते करंजी कावेरी असं म्हणते यमुना. कावेरी तुझं आता काय खरंजी असं म्हणते आणि हसते यमुना आणि खूप खुश होते ती बघा प्रेक्षक हो. छी, हिचा फराळ कोण खाणार आणि असं म्हणून पॅक करते बघा प्रेक्षक हो ती सगळ्या डब्यांमध्ये. आणि आता ती भरून घेते तो सगळा फराळ आणि आता गाठ बांधते ती पिशवी आणि आता ती पिशवी बाहेर घेऊन जाते बघा प्रेक्षक हो यमुना. सगळं आणलेस ना नीट असं म्हणते अमृता आणि सगळा फराळ आलेला असतो आता अमृताचा बाहेरून बघा प्रेक्षक हो. निघ पटकन असं म्हणते ती. आणि आता इथे कावेरी फराळाचा नैवेद्य लावते देवासमोर बघा प्रेक्षक हो. तर आता इथे सगळा नैवेद्य लावते ती देवासमोर. तर आता इथे नैवेद्य लावून होतं तिचं. तर आता कावेरी पाया पडते देवासमोर आणि आता ती आशीर्वाद घेते देवाचा आणि आता ती जाते तिथून. तर आता इथे अमृताला बघते कावेरी, तर तिच्या हातामध्ये असतो ना फराळ. तर आता इथे कावेरी बघते त्या बॅगकडे. तर आता अमृता म्हणते दिवाळीत गिफ्ट आलंय माझ्या मैत्रिणीने असं म्हणते अमृता. पण मी कुठे विचारलं असं म्हणते आता इथे कावेरी. काय हो जाऊ बाई असं म्हणते कावेरी. एका दिवसात एवढा सगळा फराळ बनवायचा म्हणजे एवढं दमायला होतं, मी तर घामाघूम झाले असं म्हणते कावेरी. तर आता ती अमृताकडे बघते. तर आता ही कावेरी म्हणते तुमच्या चेहऱ्यावर घामाचा एक थेंबही दिसत नाही असं म्हणते आता कावेरी. तुम्ही तर पार्लरमध्ये जाऊन आल्यासारख्या एकदम फ्रेश दिसता एवढा सगळा फराळ बनवून सुद्धा असं म्हणते कावेरी. माझ्यात सवयीतच आहे ती असं म्हणते आता इथे अमृता. हो हो असं म्हणते आता इथे कावेरी. बरोबर यमुना ताई एकदम बरोबर बोलतायत असं म्हणते आता कावेरी. सुगरणच आहात तुम्ही असं म्हणते आता इथे कावेरी. तर तेवढ्याच आता छक्का येतात बघा प्रेक्षक हो हात वाजवत. कुणी आहे का असं म्हणतात ते. ओ ताई असं म्हणत येतात छक्के. ओ दिवाळी द्या असं म्हणतात आता ते. तर आता इथे अमृता येते. तर आता ती म्हणते काय हॅपी दिवाळी असं म्हणतात ते. जरा दिवाळी द्या ना आम्हाला, तुम्हाला काही मिळणार नाही असं म्हणते अमृता. चला निघा निघून असं म्हणते ती. काय ताई दे ना गं दिवाळी असं म्हणते ती बाई. नको आहे मला आशीर्वाद असं म्हणते अमृता. दे ना प्रेमाने मागते असं म्हणते ती. म्हटलं ना निघा इथून असं म्हणते अमृता. ए ताई असं म्हणते आता ती. चल गं असं म्हणते ती. एक मिनिट थांबा असं म्हणते आता इथे कावेरी. काय गं आता का थांबवतेस असं म्हणते आता इथे. दिवाळी घेऊनच जा, दारावर आलेल्यांना असंच नाही पाठवायचं असं म्हणते कावेरी. आणि दिवाळीत तर लक्ष्मी कुठल्या रूपात येईल ते सांगता येत नाही असं म्हणते कावेरी. या घरातली आमची पहिलीच दिवाळी आहे असं म्हणते आता इथे कावेरी. त्यामुळे मी तुम्हाला रिकामी हाती नाही जाऊ देणार, मी पटकन फराळ घेऊन येते असं म्हणते ती. तर आता इथे आतमध्ये जाते बघा प्रेक्षक हो कावेरी बघायला आपला फराळ. तर फराळ तिचा तिथे नसतोच. तर आता गायब झालेला असतो बघा सगळा फराळ कावेरीचा. फराळ कुठे गेला असं म्हणते आता कावेरी. कावेरी वहिनी झाराकडला का फराळ असं म्हणते विद्या. सगळा फराळ मी ह्या ताटांमध्येच ठेवला होता असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता सगळी ताटं बघतो आता यश आणि विद्या. तर सगळा गायब झालेला असतो बघा प्रेक्षक हो फराळ. तर आता इथे यश म्हणतो इथेच होता मग गेला कुठे, मी नैवेद्य दाखवायला बाहेर जात होते तेव्हा सगळा फराळ ताटांमध्ये होता असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कुणाला तरी खरंच वाटतंय की लक्ष्मीपूजन माझ्या हातून होऊ नये असं म्हणते आता इथे कावेरी.
तर आता इथे विद्या पण विचार करायला लागते. असं म्हणते आता इथे विद्या, मला माहिती आहे कुणाला वाटतंय तुमच्या हातून लक्ष्मीपूजन होऊ नये म्हणून, असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे कावेरीचा चेहराच पडतो, ती झिपरी असं म्हणते आता इथे विद्या, त्या झिपरीनेच केली असेल सगळं असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे विद्या म्हणते नाही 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 असं म्हणते आता विद्या, एक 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 मिनिट असं म्हणते विद्या, त्यांच्या पार्टीत अजून एक मेंबर आहे असं म्हणते आता विद्या, वंस वंस वंसनी केलं आहे हे सगळं असं म्हणते आता इथे विद्या. तर आता इथे ती म्हणते यश भाऊजी मला एक विचारायचं आहे, जेव्हा मा वंसांच्या वेळी प्रेग्नंट होत्या तेव्हा काय खाल्ली होती का त्यांनी? तुमची बहीण आहे पण काय काय करून ठेवते ती असं म्हणते विद्या. पण आता मी काय करू असं म्हणते आता इथे कावेरी, माना फराळ तर द्यावा लागेल ना चाखायला असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे काय करू म्हणून समजतच नाही तिला मी असं म्हणते कावेरी, थोडा थोडा फराळ नैवेद्य म्हणून देवीसमोर ठेवला आहे असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी जाते बघा प्रेक्षक हो तिथून. तर आता इथे फराळ तिने नैवेद्याला ठेवलेला असतो ना, तर आता बघायला जाते कावेरी. तर आता तिथे यमुना असते ना, ती आपल्या खोलीमध्ये लपून ठेवलेली असते बघा फराळ प्रेक्षक हो. आणि आता ती लॉक करते दरवाजा आणि आता यमुना खूप खुश होते आणि हसायला लागते ती, येस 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 म्हणायला लागते आता ती. तर आता इथे यमुना म्हणते आता फुल ऑन मज्जा येणार कावेरी असं म्हणते आता इथे यमुना, तुझी फजिती बघायला असं म्हणते आता इथे यमुना, हसायला लागते ती. तर आता इथे कावेरी देवी आईचा आशीर्वाद घेते. तर आता इथे देवी आईसमोर जो फराळ असतो ना तो घेते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी तो फराळ घेऊन जात असते. तर विद्या म्हणते कावेरी बहिणी तर आता इथे हा एवढाच फराळ उरला आहे आणि तुम्ही त्यांना देऊन टाकाल का असं म्हणते विद्या. तर माना का दाखवणार आहात तुम्ही, स्पर्धा कशी जिंकणार असं म्हणते विद्या. हो विद्याताई पण असं म्हणते विद्याला कावेरी, घरात आलेल्या लक्ष्मीला नाही नाही म्हणू शकत, चुकीचं आहे ते असं म्हणते आता इथे कावेरी. तर आता इथे कावेरी तो फराळ घेते आणि जाते बघा बाहेर प्रेक्षक हो. तर आता इथे तो फराळ असतो ना तो घेऊन जाते ती बाहेर आणि त्या दोघींना देते, घ्या पोटभर खाऊन घ्या असं म्हणते आता इथे कावेरी आणि त्या दोन चक्क्यांना देते बघा प्रेक्षक हो. तर आता इथे कावेरी खूप टेन्शनमध्ये असते, देव करो तुझं भलं करो असं म्हणते ती, तू प्रत्येक संकटावर मात करशील असं म्हणतात ते. अरे कावेरी झालं का फराळ बनवून ये म्हणून ओरडतात आता सुलक्षणा तिला बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता मात्र आपला सगळा फराळ बाहेर काढून ठेवते बघा प्रेक्षक हो. आणि आता इथे कावेरी आपला फराळ मात्र दिलेली असते त्या दोन छक्क्यांना. तर आता इथे काहीच नसतं हो कावेरीकडे आणि आता फराळ खात असतात त्या दोघी. तर आता इथे कावेरीकडे काहीच नसतं ना दाखवण्यासाठी त्यांना. तर आता इथे कावेरीला काय करू समजतच नाही बघा प्रेक्षक हो. तर आता इथे अमृता फराळ घेऊन येते तिचा. तर आता इथे वा असं म्हणते सुलक्षणा, वा झाला ना सगळा फराळ असं म्हणते सुलक्षणा, सगळं झालंय असं म्हणते आता इथे अमृता. हे बघ असं म्हणते आता अमृता, हा हा असं म्हणते आता सुलक्षणा, आता मला काही दाखवू नकोस असं म्हणते सुलक्षणा, हे ताट बाजूला ठेव असं म्हणते आता इथे सुलक्षणा, नाहीतर तुझ्या धाकट्या जाऊबाईंना असं वाटेल की तुझे पूजेचा मान कुणाला द्यायचा हे मी आधीच ठरवून ठेवले आहे असं म्हणते आता इथे सुलक्षणा बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना म्हणते असं म्हणते आता ती. तर आता इथे सुलक्षणा म्हणते कावेरी कावेरी ए कावेरी असं म्हणून ओरडायला लागते आता इथे सुलक्षणा. तर कावेरी मात्र येतच नाही बघा प्रेक्षक हो. तर आता इथे विद्या वगैरे सगळे थांबलेले असतात, तर यशोदा थांबलेला असतो. तर आता इथे ती बाई म्हणते खूप छान झालंय सगळा फराळ, काय झालं गं, काळजी दिसतेस असं म्हणतो आता तो चक्का. काय नाही असं म्हणते आता कावेरी, तुम्ही खा ना असं म्हणते कावेरी. खरंच सांग, संकोच नको करूस कावेरी असं म्हणून ओरडत असते आता सुलक्षणा. कावेरी असं म्हणून ओरडत असते ती, आले आले असं म्हणते आता कावेरी. हा तुम्ही खाऊन घ्या, मी आलेच हा असं म्हणते आता इथे कावेरी. कावेरी असं म्हणते आता इथे सुलक्षणा. किती हाका मारल्यात तुला असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आली असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे कावेरी घेऊन येते आपलं ताट. काय ग असं म्हणते आता यमुना, इकडून कुठून आलीस असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे यमुना म्हणते यश तुझ्या बायकोला तुला लक्ष्मी पूजनाचा मान द्यायचा होता ना असं म्हणते आता यमुना. तर आता इथे काय बोलतच नाही कावेरी आणि यश. तर आता इथे यमुना म्हणते मग तुझ्या बायकोने केलाय का सगळा फराळ छान असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना म्हणते काय ग कावेरी असं म्हणते यमुना, छान केलंस ना सगळं असं म्हणते आता इथे यमुना. मग मला टेस्ट करायला दे असं म्हणते आता इथे यमुना. तर आता इथे कावेरीला माहीत असतं तिच्याकडे फराळ नसतो म्हणून. काय ग असं म्हणते आता इथे यमुना. काय ग काय झालं असं म्हणते आता इथे कावेरीला मुद्दाम यमुना. अगं ए इतकं टेन्शन नको घेऊस असं म्हणते आता इथे यमुना. फार फार तर काय होईल, तुला काही करता येत नाही हे परत एकदा सगळ्यांना करेल, त्यात काय एवढं असं म्हणते आता इथे यमुना बघा प्रेक्षक हो. तर आता इथे खूप त्रास देत असते यमुना आणि खूप हसत असते आता इथे अमृता. तर आता इथे कावेरी काय बोलतच नाही. दे दे असं म्हणते आता इथे यमुना, दे असं म्हणते आता ती, दे दे माझ्याकडे दे असं म्हणते यमुना. यमुना असं म्हणते आता इथे सुलक्षणा, ही 2-3 फराळाची ताटं तू डायनिंग टेबलवरती नेऊन ठेव असं म्हणते आता इथे सुलक्षणा. तर म्हणजे मला कळणार नाही कुणाचा कुठला फराळ आहे असं म्हणते आता सुलक्षणा. हो मा हो असं म्हणते आता इथे सुलक्षणाला यमुना दे कावेरी असं म्हणते आता इथे यमुना. तर आता प्लेट घेते ती आपल्या हातामध्ये. तर आता यमुनाला हलकं लागतं ते. तर आता इथे यमुना बघते, तर आता ओपन करते तर त्याच्यामध्ये काहीच नसतं बघा प्रेक्षक हो. तर आता इथे यमुना म्हणते हां हां असं करून ड्रामा करायला लागते ती आणि हसते बघा ती प्रेक्षक हो जोरात आणि जोर जोरात हसायला लागते आता ती, जोर जोरात हसते आता ती. तर आता सगळ्यांना कळतच नाही का हसते आहे यमुना म्हणून. तर आता इथे हसल्यामुळे यमुना कळतच नाही कुणाला काय. तर आता सुलक्षणा म्हणते यमुना हसायला काय झालं तुला, सॉरी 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 असं म्हणते यमुना. मा असं म्हणते यमुना, अगं कावेरीचा फराळ चांगला नाही ना तरी कळेल हा कावेरीचाच फराळ आहे असं म्हणते आता इथे यमुना. तर कावेरी खूप रडत असते बघा प्रेक्षक हो असं म्हणते आता यमुना. सांगते असं म्हणते यमुना, रेडी आहात का तुम्ही असं म्हणते आता इथे यमुना. आणि आता ती ओपन करते बघा प्रेक्षक हो ती प्लेट, म्हणजे त्याच्यावर जे झापलेलं असतं ते. तर आता इथे 1 2 3 म्हणते आता इथे यमुना आणि आता ओपन करते बघा प्रेक्षक हो ती प्लेट आणि त्याच्यामध्ये काहीच नसतं. तर आता इथे सुलक्षणा बघते तर काय रिकामी प्लेट असते ती. तर आता इथे सगळे हसायला लागतात बघा प्रेक्षक हो काय चाललंय म्हणून. तर आता यशला खूप राग येतो आणि खूप हसते आता इथे यमुना. तर आता खूप चटकिनीसारखे हसत असते बघा प्रेक्षक हो यमुना इथे आणि कावेरी खूप जास्त रडत असते. तर आता इथे प्रेक्षक हो सगळ्यांना कळतच नाही काय चाललंय म्हणून. तर आता हसतात खूप अमृता वगैरे. तर आता इथे कावेरी बरोबर खूप मोठा अत्याचार झाला ह्या यमुनामुळे. तर आता इथे आजचा भाग इथे संपतो. तर बघूया तर रिकॅपमध्ये काय आहे ते. अख्खा दिवस होता पण काही जमला नाही तुला असं म्हणते सुलक्षणा. मी सगळा फराळ बनवला होता असं म्हणते कावेरी. मग काय म्हणायचं आहे तुला, आम्ही कोणीतरी मुद्दाम तुझा फराळ गायब केला का असं म्हणते यमुना. हो असं म्हणते कावेरी. ठीक आहे कावेरी, दिवस संपायला अजून फक्त 2 तास आहेत असं म्हणते आता इथे सुलक्षणा. आणि त्या 2 तासात तू तुझा गायब झालेला फराळ शोधून काढ, नाहीतर सगळा फराळ परत बनव असं म्हणते आता इथे सुलक्षणा कावेरीला. तर बघा प्रेक्षक हो, रिकॅपसुद्धा इथे संपतो. तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.